काय सांगाल, प्रभाग क्रमांक सोळा मधून आपण निवडणुकीला इच्छुक उमेदवार म्हणून समोर जात आहात, काय नेमकं या प्रभागातील समस्या आहेत, काय अडचणी आहेत आणि काय आपण घेऊन समोर जाणार जनतेसमोर?
नमस्कार, मी संतोष प्रभाकर मस्के, प्रभाग क्रमांक सोळा मधून बी जे पीकडून उम इच्छुक उमेदवार म्हणून लढणार आहे. छान प्रश्न आहे तुमचा दादा, की प्रभागामध्ये काय समस्या आहेत. एवढ्या समस्या आहेत ना की जर तुम्ही पाहिलं तर सात वर्ष जे नगरसेवक होते ना ते नव्हतेच इथे. फक्त इलेक्शन झालं त्यानंतर जे गायब झालेत ते गायबच झालेत. समस्या एवढ्या आहेत ना की आमचा विकासनगर जो आहे त्याला साधं एक मुतारी सुद्धा नाही आहे सार्वजनिक. अजून रेड झोन पडल्यामुळं डेव्हलपमेंट नावाचा प्रकारच नाही आपल्या इथे. त्यामुळं सुविधा म्हणजे सांगण्याचं म्हणलं की एक मोठी लिस्ट आहे, आपल्याला आजचा वेळ कमी पडेल त्या हिशोबाने, पण थोडक्यात आपले जे आहेत ते तुम्हाला सांगितलं.
आपण प्रभाग क्रमांक सोळा मधून निवडणुकीला समोर जात असताना या जनतेला हवा त्या पद्धतीचा नगरसेवक, त्या नगरसेवकाचा आपण जर पाहिले तर नंतर दोन हजार वीस पासून आपण समाजकार्याचा वसा वारसा आपण घेऊन या प्रभागात सेवा करत आहात. तर नेमकं या सगळ्या सेवा करत असताना आपल्याला या प्रभागात काय काय अडचणी आहेत निर्माण झालेल्या पाहायला
खरं म्हणलं तर समाजकारण हे मला लॉकडाऊन नंतर समजलं. लॉकडाऊनमध्ये जे परिस्थिती, खरं म्हणलं की तमाम जनतेला माहिती आहे की ह्या सात वर्षामध्ये कधीच नगरसेवक जो झालेले आहेत ते आले नाहीत.
मिळाले का?
आणि तुम्ही छान मुद्दे मांडलेत की बाबा विकासनगर नाव असून विकास का झाला नाही, तर सर्वात मोठा कारण हेच आहे की आमच्या इथे रेड झोनचं जी टलकती तलवार आहे, लटकती तलवार, त्याच्यामुळे डेव्हलपमेंट नाही. तुम्ही जर खरंच पाहिलं तर सगळंच डेव्हलपमेंट रावेतलं होते, पण आपल्या इथे होत नाहीये. तर मला असं वाटतं की मी जर कधी भविष्यात नगरसेवक झालो, होणार हे शंभर टक्के आहेच, पण झालो तर पहिला मुद्दा हा करणार की आपल्या भागामध्ये डेव्हलपमेंट फक्त एकाच कारणामुळे आहे, तो जो आहे फक्त रेड झोनमुळे.
काय सांगाल, निवडणुकीला समोर जात असताना आपण कुठल्या पक्षाकडनं निवडणूक लढणार आहात?
मी भाजप या पक्षातून उमेदवारी जाहीर केलेली आहे आणि भाजप या पक्षातूनच मी लढण्याचा प्रयत्न करतोय.
आपल्याला खात्री आहे का की भाजपतर्फे आपल्याला उमेदवारी मिळू शकते?
मला माझ्या पक्षावरती पूर्णपणे विश्वास आहे. मला माझ्या नेते, माझे गुरुवर्य शंकरभाऊ जगताप ह्यांच्यावर पूर्णपणे विश्वास आहे. ते मला एक ना संधी नक्की देतील.
भाजप शहराध्यक्ष संदर्भ त्यांच्या सोबत काय तुमचं बोलणं झालं तसं?
चर्चा तर चालतच असतात, पण आपलं काम करत राहणार मी. आणि मला शंभर टक्के शंभर टक्के शंभर टक्के मला खात्री आहे.
एकंदरीत तुम्हाला खात्री आहे की उमेदवारी तुम्हाला मिळू शकते?
माझ्या.